6 वर्षांनंतर श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट को-ऑपरेटिव्ह सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक होत असताना तीनही पॅनलनं विकासाच्या मुद्द्याला धरून मोठ्या खेळीमेळीच्या वातावरणात मतदारांच्या गाठीभेटी घेत प्रचार पार पाडलाय. मात्र यात काही मुद्दे थेट सभासदांनी बोलून दाखवल्यानं या मुद्द्यांचीही जोरदार चर्चा होत असून एका महिला सभासदाने आम्हाला भेट म्हणून दिलेले मिक्सर 6 महिन्यात खराब झाले असल्याचं सांगत सोसायटीच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या वस्तूंवर प्रश्नचिन्ह उभं केलंय. तर दुसऱ्या सभासद बंधून तेच मिक्सर आम्ही 4 वर्षापासून वापरत असून जर मिक्सर खराब निघाले तर ते अनेकांचे निघाले पाहिजे होते, याचेच कसे निघाले असं सांगत मिक्सरची खोल फिटिंग केल्यावर ते खराब होणारच अशा शब्दात सोसायटीने दिलेल्या वस्तू आपण आनंदानं स्वीकारतो, ही राज्यातील अग्रगण्य संस्था असून या गोष्टी चव्हाट्यावर येणं उचित नसल्याचं प्रामाणिक मत व्यक्त केलंय.
श्री साईबाबा संस्थांचे एम्प्लॉईज सोसायटीची सध्या प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. त्यामध्ये आत्ता एका <clears throat> सभासदाने असं वक्तव्य केलं की का दिलेले मिक्सर हे 6 महिन्यात खराब झालेले, तर त्यांचा वापर व्यवस्थित झाला पाहिजे, तर ते व्यवस्थित टिकू शकतं. माझ्याही घरामध्ये ते मिक्सर आहे. माझ्या चार कुटुंबाचं एक मिक्सर पूर्ण काम चालतं. अजून पण त्याच्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम आला नाही. आणि ते बजाज कंपनी एवढा चांगल्या क्वालिटीचं मिक्सर असताना तुम्ही जर त्याला म्हणता असाल ते खराब निघलं, तुमचा वापर व्यवस्थित नसेल, त्याला काही इलेक्ट्रॉनिक प्रॉब्लेम येऊ शकतात, हा एक प्रॉब्लेम असू शकतो. आणि संस्था जे तुम्हाला वस्तू देते ते चांगल्याच क्वालिटीची देते. संस्थेचं बजेट असतं, प्रत्येक वस्तू देताना त्यांना काही नियम असतात सहकार खात्याचे, तेवढ्या बजेटमध्ये ती वस्तू खरेदी केली जाते. त्यामुळं प्रत्येक सभासदांनी कोणत्या वस्तूचा विनाकारण सोसायटीचे जे बॉडी असते, सदस्य असतात, त्यांना विनाकारण हे करू नये <clears throat> व जेणेकरून इतर सभासदांच्या भावना दुखावल्या जाते. जर तुम्ही त्या मिक्सरमध्ये स्वतःच खोल फिटिंग जर करणार असाल तर ते खराबच होणार आहे. आणि संस्था ही प्रत्येक वेळेस देताना संचालक मंडळाने चांगल्याच गोष्टीचे विचार करून प्रत्येक वस्तू चांगल्या दिलेल्या आहे. प्रत्येक गोष्टीला बंधन असं, प्रत्येक गोष्टीला असं. ज्यावेळेस तुम्हाला वस्तू दिल्या जातात त्यावेळेस तुम्ही ती वस्तू आनंदाने घेतात. आणि आज काय म्हणतात का ही वस्तू खराब निघली, ती वस्तू खराब निघली. जे खराब निघली असेल तर कमीत कमी तुम्ही एक व्यक्ती नाही, आता 100 एक लोकांची ती मागणी पाहिजे होती, त्यांचं इकडे निवेदन आलं पाहिजे होतं, ते मिक्सर घेऊन तिला आले पाहिजे होते. कोणाची तक्रार नाही. आणि एकच माणूस जर असं म्हणतो म्हणजे त्यात म्हणजे तुमचं काहीतरी समोरच्या आमच्या सत्ता यांना बदनाम करण्याचं षडयंत्र असतंय. सभासद आहे आणि संस्थांच्या बरेच कर्मचाऱ्यांनी असा प्रचार केलाय का या चालू मागील 5 वर्षामध्ये संचालक मंडळाने कोणी डबडे वाटले, कोणी प्लास्टिक तरमाळे वाटले, पण ही ज्या वस्तू वाटल्या 5 वर्षामध्ये या प्रत्येक वस्तू काम आलेल्या आहे. बाथरूमचा जो सेट दिला तो प्रत्येक घरात कुठेच नव्हता, तर त्याचा उपयोग लोकांनी 100% पूर्ण घेतलेला आहे. आणि इतर बॅगी वगैरे काय असेल ते चांगलेच दर्जा दिलेले आहे.
त्यामुळे संस्थेला जे नियम असतात त्या हिशोबाने ते वस्तूचं नियोजन करतात. त्यामुळे संस्थेला असं बदनाम करण्याचं कोणी काम करू नये. चांगली संस्था आहे, संस्था टिकली पाहिजे. संस्थेला पुढे अजून वाटचाल भेटन, ते संस्थेचं चांगलं उत्पन्न भेटलं, याच्यापेक्षा पण चांगल्या प्रकारची वस्तू कशी देता येईल विषयी लोकांनी बोललं पाहिजे. आणि तसंच आज एक संचालक मंडळ निवडणुकीमधील एक असे कोणीतरी बाहेर हे केलंय, तर आरोग्य विभागातील काम केलेलं आहे त्यांनी. त्यानंतर मी खालच्या दर्जाच्या लोकांमध्ये काम केलं. जर आरोग्य विभागाचे लोक जर खालच्या दर्जाचे, तुम्ही त्यांच्याकडे जाता, त्यांच्या संग काम केलं, मग तुम्ही कोणचं काम केलं मग ते दाखवा ना तुम्ही. तुम्ही स्वतः फक्त 2-3 वेळेस झाडू हातात घेऊन फिरत होते. जे काम करायचे ते बिचारे जुने लोक आज 10 ते 15 वर्ष काम करतात, ते एवढं साफसफाईचं काम करतात, त्यांना अजूनपर्यंत कधी असं वाटलं नाही. साई भक्त, मोठे मोठे साई भक्त तुमच्याकडे सफाई काम करायचे अभिनंदन करतात, त्यांना शाबासकी देतात. आणि साईबाबा संस्थांच्या आरोग्य विभागातल्या कर्मचाऱ्यामुळे आज साईबाबा संस्थांना मोठा जागतिक हे भेटलेला आहे. आणि जे कर्मचारी स्वच्छतेचं काम करतात त्यांचे कर्मचारी असं एकही नाही का तो बाबांची सेवा करताना कधी असं म्हणणार नाही की माझं हे दुखत, मला हे दुखत, मला गोळी पाहिजे. कोणी आनंदाने काम करतंय. एखाद्याला जर म्हणलं बाबा ते काम करायचंय, तो उत्साहाने ते काम करतोय, बाबांचं काम म्हणतो व्यवस्थित करतोय. आणि त्याचं कुटुंब त्यांच्यावर इतकं खुश असतं. एवढ्या लॉकडाऊनमध्ये त्या कर्मचाऱ्यांनी कोरोना काळामध्ये ड्युट्या केल्या, त्यांना कोणालाच काही त्रास झाला नाही, कोणाला गोळी सुद्धा लागली नाही. इतर लोकांची इतकी भयानक सेवा केली त्यांनी. साईबाबा त्यांच्या सदैव पाठीशी राहील अशी मी हे करतो. संस्था एक महाराष्ट्रातली अग्रगण्य संस्था आहे, महाराष्ट्रामधली नंबर 1 आहे. आणि त्या ठिकाणी संस्थेचा कारभार पण चांगला आहे, उत्पन्न पण चांगलं आहे. त्या उत्पन्नाच्या नफ्यातून कर्मचाऱ्यांना चांगले चांगले फायदे मिळतात. ते संक्रांत भेटवस्तू मिळतात, दिवाळीला मिठाई वगैरे, साखर वगैरे मिळते. आणि लोक त्या सोसायटीविषयी असं बोलतात की हे टरमळे दिले, ते दिलं. ती संस्था टिकली पाहिजे, टिकवणार आहे. आणि ते माझ्या मला खूप वाईट वाटतंय.